नमस्कार, मी सुनील डिंगणकर. या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण संख्यांच्या अद्भुत जगात डोकावणार आहोत. म्हणजे काय असतं बघा ना, प्रत्येकाला असं वाटत असतं अमुक एक आपला लकी नंबर आहे, अमुक एक आपलं या तारखेला काम केलं तर चांगलं काम होतं वगैरे वगैरे. गाडी घेताना, घर घेताना, आपल्या व्यवसायातला भागीदार निवडताना किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्याचा जो जोडीदार निवडताना या संख्यांचं, जन्मतारखेचं काही महत्त्व असतं का, असे अनेक प्रश्न आपल्याला असतात आणि या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या प्रवासात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ज्येष्ठ न्यूमरोलॉजिस्ट म्हणजे संख्याशास्त्रतज्ञ उल्हास गुप्ते. नमस्कार.
नमस्कार.
तर न्यूमरोलॉजीचा तुमचा एक चाळीस एक वर्षांचा अभ्यास आहे, तर याची सुरुवात कशी झाली?
हं. अ, सुरुवात फार मजेदार झाली. अ, खरं तर अ, ज्योतिषशास्त्र या विषयाचा माझ्याशी काहीच संबंध नव्हता किंवा माझा त्या शास्त्राशी संबंध नव्हता. पण म्हणतात ना, खूप वेळेला असे काहीतरी एक पिरियड येतो, एक असा काल येतो, विचित्र काल आयुष्यात जगण्याचा, आणि अशा वेळेला काहीतरी असं मानसिक स्वास्थ्य मिळावं आणि हे शोधत असताना मी न्यूमरॉलॉजीकडे वळलो. आणि वळलो म्हणजे मला एक पुस्तक एकाने दिलं आणि ते सहज चाळलं, वाचलं मी. त्याच्यात मला बऱ्यापैकी वाटलं आणि मग नंतर मी अनेक पुस्तकं वाचत गेलो आणि त्यातून ही न्यूमरॉलॉजीची, संख्याशास्त्राची आवड निर्माण झाली.
बरं, मग यात न्यूमरोलॉजीचा बेस काय, संख्येचा बेस काय म्हणजे?
न्यूमरॉलॉजीचा बेस मुख्य म्हणजे तुमची जन्मतारीख.
ओके.
तुमची जन्मतारीख अर्थात सगळ्यांनाच ती माहिती असते आपल्याला जन्मतारीख.
हम्म.
खूप वेळेला आपल्याला वेळ माहिती नसते, पण जन्मतारीख माहिती नसते.
हम्म. हम्म.
आणि ही जन्मतारीख जेव्हा आपण बघतो तेव्हा काय असतं, तुमचं नाव पण बरोबर असतं आणि नावाची व्हायब्रेशन, ज्याला खाल्डियन मेथड म्हणतात, अशी एक मेथड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या मेथडमधनं प्रत्येक अक्षराला एक अंक दिलेला आहे आणि त्या अक्षराच्या अंकाच्या बेरजेतून तुम्हाला एक संख्या काढता येते आणि त्या संख्येवरून आणि तुमच्या जन्मतारखेवरून आपल्याला एक गणित मांडता येतं.
ओके. हम्म हम्म. ओके.
अगदी सोपं गणित, म्हणजे आपण एक तारतम्य भाव ठेवून ते बघू शकतो की बाबा कुठला अंक, हा अंक त्याचा मित्र आहे का, कुठला मित्र आहे, काय आहे का, हा विरोधात आहे, हे सगळं आपल्याला त्या अंकाच्या अभ्यासातून आकलन होतं.
ओ ओके. ओके. हम्म. हम्म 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 तर एखाद्या व्यक्तीला त्याचा तो काय लकी नंबर वगैरे काढायचा असतो, तो कसा काढतात म्हणजे?
हां, पहिली गोष्ट म्हणजे एखाद्याची जन्मतारीख आहे, ती पहिली जन्मतारीख समजा एखाद्याची एकोणीस आहे, तर एक अधिक नऊ बरोबर दहा, दहा बरोबर एक, हा त्याचा एकांक आला. हा एकांक म्हणजेच मूलांक.
ओके ओके हम्म
कळलं का नाही? पण एखाद्याची जन्मतारीख सात आहे, त्याचा मूलांक सात.
हम्म
आता हा झाला मूलांक. आणि पूर्ण जेव्हा तुमच्या जन्मतारखेची बेरीज आपण करतो, समजा त्याची पूर्ण जन्मतारीख म्हणजे काय, तर जन्मतारीख, महिना आणि सात याची आडवी पूर्ण बेरीज केली, त्याचा जो कंपाऊंड नंबर आहे, त्याचा जो एकांक येतो ना, त्याला भाग्यांक असं म्हणतात.
हम्म मग आता मूलांक आणि भाग्यांक या व्यतिरिक्त अजून काही तिसरा अंक असतो का?
हो आहे, ज्याला झोडियाक साईन म्हणतात.
अच्छा.
आणि हा जास्त परदेशात जास्त वापरला जातो आणि ह्याच्यावरती जपान, चायनामध्ये झोडियाक साईन जास्त वापरलं जातं आणि त्याच्यावरती खूप काम केलं जातं.
ओके. ओके.
विशेषतः करून तुम्हाला महिने, जे शुभ महिने किंवा अशुभ महिने हे आपल्याला त्याच्यातनं कळतात आणि त्यामधून तो अंक तुमच्या आयुष्यावर खूप बराचसा चांगला वाईट परिणाम करत असतो.
ओके.
कळलं का नाही?
हां.
आणि हा महिना तर कसा, तर सूर्याचा प्रवाह ज्या महिन्यात असतो, ज्या महिन्यात असतो त्या महिन्याला ती एक रास असते, रास म्हणून एक असते, म्हणजे त्याला झोडियाक साईन म्हणतो.
हम्म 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 हम्म
सूर्याचा जो प्रवास होतो या राशीतून, कळलं का नाही, तर तो राशीचा जो काल असतो जाण्याचा, तर त्याचा एक अंक असतो आणि तो अंक त्याला आम्ही शुभांक म्हणतो.
हम्म हम्म ओके.
म्हणजे मूलांक, भाग्यांक आणि शुभांक असा एक त्रिकोण होतो आणि ह्या त्रिकोणाद्वारे आपल्याला बरीचशी माणसाची इन्फॉर्मेशन मिळते.
अच्छा. हम्म हम्म
हा माणूस काय करू शकतो, स्वभावाने कसा आहे, हा माणूस कुठल्या प्रकारे पुढे जाऊ शकतो, कशा पद्धतीने तो स्वतःला इम्प्रूव्ह करू शकतो, याची पूर्ण माहिती आपल्याला मिळू शकते आणि पुढचं त्याच्या आयुष्याचा प्रवासही कळतो आपल्याला.
ओके. हम्म हम्म ओके. मग आता आपण हे जाणून घेताना समजा एखाद्या माणसाला मला माहिती आहे, समजा माझी माझी जन्मतारीख एक आहे, तर मला माझा शुभांक मूलांक कळला, माझ्या जन्मतारखेची मला बेरीज तर काढता येते, त्यावर मला भाग भाग्यांक कळला.
हां हां हो हो
तिसरा शुभांक माहीत नाहीये मला, समजा ते शुभांकाचं जरा जरा किचकट वाटतंय, तर फक्त मुलांका मुलांकावरनं मला काही समजू शकतं का?
हां हो हां हो हो मुलांकडून तुमचा स्वभाव कळतो, तुमची मानसिकता कळते, तुमच्या पूर्ण मनाचा शेप कळतो की तुम्ही काय प्रवृत्तीचे आहात.
हम्म हम्म
विशेष करून मूलांक एक जर घेतला आपण तर तीही माणसं स्वाभिमानी असतात, मानसिकरित्या ती कणखर असतात आणि ही माणसं तुम्हाला ना जास्तीत जास्त
हम्म हम्म
लिडरशिपमध्ये मिळतील आणि जास्तीत जास्त राजकारणात यांना सक्सेस मिळतो.
ओके. आणि मग एक अंकामध्ये आता समजा आपण प्रत्येक आपण एक मूलांकच घेतला आपण, मग त्याचा जसं तुम्ही याला स्वभाव सांगितला, तर स्वभावाव्यतिरिक्त अजून काय गोष्टी समजतात एक अंकांना?
हो, याने उद्योगधंद्यात कशी प्रगती करावी, याने उद्योगधंद्यात कुणाला भागीदार घ्यावं, यांनी आपला लाईफ पार्टनर निवडताना कुठली जन्मतारीख घ्यावी, याने घर घेताना कुठल्या नंबरचं घर घ्यावं, कळलं का नाही, गाडी घेताना कुठली गाडी घ्यावी, कुठल्या गाडीचा नंबर घ्यावा, ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन्स आपल्याला जन्मतारखेच्या म्हणजे मुलांकाच्या द्वारे कळू शकतात.
हम्म. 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 ओके. मग समजा आता एखाद्याची एक जन्मतारीख आहे म्हणजे मूलांक एक आहे, तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की म्हणजे आपण निवडताना जेव्हा लग्न जुळवायचं असतं तर पत्रिका पाहिली जाते.
हां हां हां
मग समजा माझा मूलांक समजा एक आहे, तर मी जोडीदार निवडताना साधारणपणे कोणत्या काय दुसऱ्या म्हणजे जोडीदाराचा नंबर किंवा मूलांक कोणता असावा असं काही असतं का?
हां बरोबर आहे.
हम्म.
काय असतं, ह्यांचा स्वभाव असतो ना, हे थोडासा एकेकोर असतो आणि लिडरशिप करण्याचा असतो, दुसऱ्यावरती सत्ता गाजवण्याची ह्यांना सवय असते.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे यांचं जुळतं, अतिशय जुळतं ते चार अंकाशी.
अच्छा.
चार अंक म्हणजे चार, तेरा, बावीस, एकतीस या तारखेला ते अतिशय समजून घेतात.
ओके. ओके.
कारण हर्षल हा चारचा आहे, रवी म्हणजे एक हा रवीचा अंक आहे.
हम्म. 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 ओके.
तर ते सूर्य हर्षल ही मैत्री फार जोरदार, त्यांचं इतकं चांगला रॅपो असतो, चांगलं पटतं.
हम्म.
त्यामुळे ही माणसं ना सहसा अलग होत नाहीत, विलग होत नाहीत. त्यामुळे चारशे पटतं, सातशे पटतं, सात सोळा पंचवीसशे पटतं, त्याच्यानंतर तीन बारा एकवीसशे पण पटतं त्यांचं, नऊ अठरा सत्तावीसशे पटतं, पण त्यांच्या आयुष्यात एकामेकांशी खटके खूप उडत असतात.
ओके. ओके. हम्म.
पण एक हा आहे ना, हा मग नऊचा जो आक्रमकपणा आहे ना त्याला आळा घालू शकतो, एवढी त्याच्यात बौद्धिक ताकद असते.
तर मगाशी तुम्ही मला एक जर माझा मूलांक एक असेल तर कोणत्या क्रमांकाचा म्हणजे कोणत्या जन्मतारखेचा जोडीदार निवडावा हे तुम्ही सांगितलं, पण कोणत्या तारखेचा जोडीदार शक्यतो निवडू नये समजा माझा मूलांक एक आहे तर?
काय असतं याच्यात गंमत? महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला मगाशी पण बोललो, परत आठवण करून देतो. एक त्रिकोण आहे तो, तो त्रिकोण कुठला, तर मूलांक, भाग्यांक आणि शुभांक.
हम्म. हम्म.
ह्या त्रिकोणातला कुठलाही एक अंक जर समोरची व्यक्ती आहे कळलं का नाही?
हम्म.
त्याच्या त्रिकोणात जर येत असेल तर ही ह्या दोघांचं चांगलं जुळू शकतं.
हं. ओके.
कळलं का नाही? तर त्यामुळे विरोध आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या खूपशा नावावर पण अवलंबून असतात.
ओके.
कारण नावाची व्हायब्रेशन जर चांगली नसतील तर खूप वेळा खूप त्रास होतो, कारण सतत नाव हे आपण घेऊन वावरत असतो.
हं.
तर त्यामुळे
म्हणजे म्हणजे मला म्हणायचं की फक्त असं नाही की बाबा एक तारखेचं अमुक एक अंकाशी पटत नाही, असं स्ट्रेट नसतं.
पटत नाही असं नाही, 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 नाही.
सो there R म्हणजे खूप घटक आहेत ज्यावर हे सगळं अवलंबून आहे.
हो, सगळं अवलंबून आहे.
म्हणजे तुमचा मूलांक आहे, भाग्यांक आहे, शुभांक आणि प्लस तुमच्या नावाचे व्हायब्रेशन्स आहेत.
मूलांक आहे, भाग्यांक आहे, शुभांक आहे, व्हायब्रेशन पण आहे.
मग हा सगळा अभ्यास करून मगच तुम्ही एका निष्कर्षाला येऊ शकता की बाबा हां.
अभ्यास करून मग आपण निष्कर्ष. जेव्हा जेव्हा तुमच्या आईवडिलांची जन्मतारीख मुलाच्या जन्मतारखेला फेवर करते तेव्हा ती व्यक्ती खूप मोठं यश मिळवते, प्रचंड मोठं यश मिळवते.
हं. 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 ओके. ओके.
आणि हे उदाहरण मी सचिन तेंडुलकरच्या बाबतीत पण बघितलेलं आहे.
ओके.
आणि मुकेश अंबानी हे त्याचं अगदी मोठं उदाहरण आहे.
अच्छा, अच्छा.
कळलं का नाही?
मग अजून अशी एक तारखेची अशी काही म्हणजे तुम्हाला माणसं म्हणजे जसं
सुनील गावस्कर आहे, खूप प्रचंड यश मिळवलं.
ओके.
तसं लता मंगेशकर आहेत, अठ्ठावीस तारीख प्रचंड यश मिळवलं.
अच्छा. हं. ओके.
तर अशी बरीच माणसं आहेत की ज्यांनी यश खूप कमावलेलं आहे.
हं. हं.
की म्हणजे म्हणतात ना, व्हायचं मोठं तर ते त्या क्षेत्रात त्याच माणसाने, असं त्याचं ते नावलौकिक होतं.
पण मग समजा एखाद्याची तारीख अठ्ठावीस आहे.
हां
आता एकीकडे लता मंगेशकर आहे आणि एकीकडे ती व्यक्ती आहे जिचं काही फार प्रगती होत नाही किंवा काय.
हां हां नाही, सगळ्याच लता मंगेशकर होणार नाहीत.
मग तिने काय स हां.
पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की त्यांच्या आईवडिलांचा जन्मतारखेशी एक मोठा जवळचा संबंध असतो, तेव्हाच मोठा माणूस होतो तो.
हो, हो. हं. ओके. आता अ, म्हणजे माझा लकी डे असतो, लकी तारीख असते.
हम्म.
तर एक तारखेच्या मुलांकाची अ, जी व्यक्ती असेल त्यांची लकी तारीख कोणती असते?
हम्म. हो, त्यांची ल लकी तारीख त्यांचं एक दहा एकोणीस ह्या खूप महत्त्वाच्या तारखा आहेत, त्यांना खूप यश देतात.
अच्छा.
त्याच्यानंतर चार तेरा बावीस एकतीस, त्याच्यानंतर सात सोळा पंचवीस, एकचं आणि सातचं खूप जमतं.
ओके, ओके. अच्छा, अच्छा.
दोन अकरा वीस एकोणतीस.
ओके.
फक्त आठ सतरा सव्वीस आणि एकचं तसं जमतं, नाही असं नाही, पण खूप वेळा ना आठ सतरा सव्वीसमध्ये खूप हळू जाण्याची वृत्ती असते, खूप म्हणजे सावकाश सावकाश सावकाश.
हं, हं. ओके. हं. हं.
तसं ते एकला परवडणारं नसतं, एकला ते आवडत नाही.
ओके. आणि मग शुभ दिवस कोणते एक वाल्यांसाठी?
हां, शुभ दिवस रविवार, सोमवार, अ, शुक्रवार हे शुभ दिवस आहे.
अच्छा. हं. हं. अच्छा, म्हणजे रविवार, सोमवार किंवा शुक्रवारी एक अ, दहा हां, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारीख आली तर शक्यतो काही अ, चांगली कामं करावीत, होऊ शकतात किंवा ओके.
शुक्रवार. हं. एक मुलांक हा एक दहा एकोणीस अठ्ठावीस या तारखेने चांगली कामं करावीत, करावी होऊ शकतो. आजाराच्या बाबतीत मात्र मी तुम्हाला एक सांगेन की अ, अ, डोळ्याचे आजार, कळलं का नाही, अ, स्नायूंचे आजार, अ, ज्याला आपण म्हणतो स्पायनल कॉर्ड, त्याचे आजार हे एक दहा एकोणीस अठ्ठावीस वाल्यांना होण्याची जास्त शक्यता असते.
हं. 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 ओके. म्हणजे त्यांनी त्याबाबत काळजी घेतली पाहिजे.
काळजी घ्यावी.
ओके.
तसंच हृदयविकार पण ह्याची काळजी घ्यावी.
हं, हं.
कारण का ही माणसं ना कामाच्या ह्याच्यात विश्रांती विसरतात,
हं. ओ, ओ.
विश्रांती विसरतात आणि तिथे काय होतं, जास्त बसणं होतं, परत चहा जास्त पिणं हा एक त्यांचा मायनस पॉईंट असतो.
हं. हं. हो, हो. हो.
सतत चहा पिणं, वाटली तर मग ते सिगारेट ओढत बसणं, त्यामुळे हार्ट आहे, पोटाचे त्रास आहेत, हे बरेचसे त्रास यांना होऊ शकतात.
हं. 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 अच्छा. म्हणजे ही सगळी त्या दृष्टीने काळजी घेतली पाहिजे की आपण we are already prone to that disease, so आपण त्यापासून जरा लांब राहणं श्रेयस्कर ठरेल आपल्यासाठी.
काळजी घेतली पाहिजे. हो, लांब राहणं. हो.
तर आज आपण जाणून घेतलं की एक मूलांक म्हणजे काय, तो कोणाचा असतो, त्याचा जोडीदार कोण असतो, त्याने आजार कोणते होऊ शकतात, शुभ काळ कोणता, शुभ दिवस कोणता, शुभ तारखा कोणत्या. आता यातनं तुम्हाला एक ढोबळ माहिती मिळाली असेल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण दोन या मूलांकाविषयी जाणून घेणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेचच त्याची माहिती मिळेल.